नमस्कार, one Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण पोह्याचा झटपट असा डोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये रोज रोज पोहे आणि उपमा खाण्यापेक्षा हा एक वेगळा पदार्थ आज आपण बनवणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच आजच्या या recipe ला सुरुवात करूया. तर आज आपण पोह्यापासूनचा डोसा कसा बनवायचा ते बघतोय. तर त्यासाठी इथे सुरुवातीला पोहे घ्यायचे, स्वच्छ चाळून असे पोहे घ्यायचे आहेत आणि त्यानंतर दोन वेळा स्वच्छ पोहे धुवून घ्यायचे. तर हे बघा, एका बाउलमध्ये मी पोहे काढून घेतले. आता यामध्ये पाणी ओतून दोन वेळा स्वच्छ धुवून घेऊयात. तर पोहे धुवून मी इथे पाणी नितळवून घेतले. आता यामध्ये आपल्याला रवा टाकायचा आहे. तर इथे मी जेवढे पोहे घेतलेले आहेत तेवढाच रवा इथे मी घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी ओतायचे. तर साधारण अर्धा ते पाऊण ग्लास नॉर्मल पाणी यामध्ये ओतायचे आणि हे भिजण्यासाठी असंच साईडला ठेवून द्यायचं. आणि यामध्ये जर तुम्हाला दही टाकायचं असेल तर या स्टेजला तुम्ही इथे दही टाकू शकता. तर यामध्ये पाणी ओतून हे मिश्रण तयार केले. आता झाकून साईडला ठेवून देऊया. साधारण दहा ते पंधरा मिनिट हे भिजण्यासाठी ठेवूया. तर साधारण दहा मिनिट हे पोह्याचं आणि रव्याचं मिश्रण मी भिजण्यासाठी साईडला ठेवलं होतं. हे बघा, चांगलं भिजलेलं आहे. आता लगेच एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय, बाउलमधलं सर्व मिश्रण मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलंय. तुमचं जर हे मिश्रण जास्त असेल किंवा मिक्सरचं भांडं छोटं असेल तर दोन बॅचमध्ये तुम्ही हे फिरवून घेऊ शकता. आता या मिश्रणामध्ये आपल्याला दोन लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात आणि त्यानंतर एक हिरवी मिरची अशा प्रकारे कट करून यामध्ये टाकूया. तर अशा प्रकारे हे मिश्रण मिक्सरला फिरवत असताना यामध्ये लसणाच्या पाकळ्या आणि मिरची टाकल्यावर याचा फ्लेवर छान येतो. तुम्ही जर टाकत नसाल तर नक्की टाकून बघा या पद्धतीने. आणि या स्टेजला तुम्ही यामध्ये जिरेसुद्धा टाकू शकता. आणि आता यामध्ये पाणी ओतूया आणि मिक्सरला हे बारीक असं वाटून घेऊया. तर हे बघा, हे मिश्रण मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय, खूप बारीक असं मी हे वाटून घेतलंय आणि मिश्रण छान भिजल्यामुळे सुद्धा पटकन इथे वाटलं गेलेलं आहे. आता एका बाउलमध्ये हे मिश्रण ओतून घेऊयात. आता हे मिक्सरच्या भांड्यामधलं सर्व मिश्रण या बाउलमध्ये काढून घेऊयात. त्याचबरोबर मिक्सरच्या भांड्याला जे लागलेलं आहे त्यामध्ये सुद्धा पाणी ओतून ते विसळून या भांड्यामध्ये ओतून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे थोडंसं यामध्ये पाणी ओतूया आणि हे विसळून या बाउलमध्ये ओतून घेऊया. आणि आता या बॅटरची कन्सिस्टन्सी चेक करूया. आता पाणी ओतल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय, तर याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे हवं आहे. आणि आता बॅटरची कन्सिस्टन्सी चेक करून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर या मिश्रणामध्ये मीठसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि यानंतर बॅटर भिजत ठेवण्याची काहीच आवश्यकता नाही. आता लगेच आपण याचे डोसे सोडायला घेऊया.
तर तवा गरम झाल्यानंतर अशा प्रकारे ब्रशने तव्याला तेल लावून घेऊयात आणि त्यानंतर एक पळी बॅटर यावरती ओतूया आणि डोसा सोडून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने परफेक्ट. आणि डोसा सोडून झाल्यानंतर एका साईडने पाच ते सात मिनिट भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर डोसा पलटून घेऊया. तर एका साईडने पाच ते सात मिनिट डोसा भाजल्यानंतर इथे बघा मी डोसा पलटून घेतलाय आणि आता याला जाळीसुद्धा किती सुंदर अशी सुटलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता दुसऱ्या साईडने सुद्धा डोसा कुरकुरीत असा भाजून घेऊयात. तर हे बघा दोन्ही साईडने मी डोसा पलटून दाखवते. दोन्ही साईडने डोसा छान असा भाजलेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बाकीचे डोसे सुद्धा याच पद्धतीने बनवून घेऊयात. आणि तुम्ही जर या पद्धतीचा डोसा ट्राय केलेला नसेल तर नक्की ट्राय करा. आणि आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.